नमस्ते, मी जगन्नाथ शिंदे. तुम्हाला मी कबूल केलं होतं आणि त्या कबूल केल्याप्रमाणे आज तुमच्याशी बोलतो आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की पुनर्जन्मावरती एक कथा तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगणार आहे, आज सांगणार आहे. एक विनंती, कथा बारकाईनं ऐका, थोडंसं रहस्य असतं, एकाग्र झाल्याशिवाय तुम्हाला ती कथा उमगणार नाही, समजणार नाही. एक गाव होतं, छोटंसं गाव. त्या गावातमध्ये दादासाहेब नावाचे एक व्यक्ती राहत होते. नोकरीतून सेवानिवृत्त झाले होते, घरीच असायचे. त्यांच्या बायकोचं नाव यशोदा. त्यांना एक मुलगा होता, त्या मुलाचं नाव सुनील. हा सुनील आता नोकरी करत होता, बक्कळ पैसा कमवत होता, खूप शिकलेला होता. आणि त्यामुळं दादासाहेब, यशोदा आणि सुनील यांचा संसार सुखाचा चालला होता. आता सुनीलचं लग्न केलं पाहिजे, तो कर्तबगार आहे, नोकरी करतोय, त्याचं वय झालेलं आहे. मग त्याने एका मुलीशी लग्न, म्हणजे रत्ना नावाच्या मुलीशी लग्न केलं. आता चौकोनी कुटुंब झालं. घरात चार माणसं, सुनील, सुनीलची बायको रत्ना, आई यशोदा आणि वडील दादासाहेब. सगळं सुखाचं चाललं होतं, आनंदात सगळा संसार चाललेला होता. चार माणसाचं कुटुंब, त्यातमध्ये कर्तबगार मुलगा, काहीच कमी नव्हतं घरामध्ये. पण एक दिवशी एक आश्चर्यकारक घटना घडली. हे रत्ना पाण्याला गेली, पाणी शेंदलं, घागरीत ओतलं, डोक्यावर घागर घेतली आणि निघाली. तेवढ्यात ती पडली, कोसळली. जवळपासची माणसं ओरडलीत, गावातली माणसं धावत पळत आली. तर दादासाहेब, घरातली सगळी माणसं तिथं पोचलीत. तेवढ्यात मध्ये ही रत्ना सावध झाली. काय काय चालले म्हटले, काय आलाय तुम्ही इथं सगळे? बेशुद्ध झाली. काही वेळातच ती शुद्धीवर पण आली. यशोदा विचारात पडली. आपण हौसेने लग्न केलं मुलाचं, पण मुलगीच अशी बेशुद्ध होते. बर, डॉक्टर कसा करायचा, डॉक्टरकडे कसं जायचं, काय सांगायचं त्याला? देवधर्म केले त्यांनी. सुनीलही चिंतेत पडला की रत्नाला नेमकं झालं काय. त्याने आपल्या सासऱ्यांना फोन करून विचारलं की रत्नाला असा काही त्रास आहे का? त्यांनी सांगितलं नाही, यापूर्वी कधी असं झालेलं नव्हतं.
दिवस पुढे निघत चालले होते. दिवसामागं महिना पळत होता. आणि एक दिवस घरात सर्व माणसं होती. रविवारचा दिवस होता. सुनील घरात होता, यशोदा घरात होती, दादासाहेब घरात होते, सगळी माणसं घरात होती. तर अड तेवढ्या रत्ना मोठं नको ओरडली, भयानक आवाज, अंगावर शहारा आणणारा आवाज. काय झालं म्हणून धावत पळत तिथं जाताय तर यशोदा पडलेली. यशोदानं पाहिलं की आपली सून पडलेली. धावत पळत लोक पाणी घेऊन आले, काय घेऊन आले काय, पण रत्ना जागची हालतच नव्हती. श्वास तिचा चालू नव्हता. आरडाओरड झाला, सगळी माणसं शेजारी पाजारी गोळा झाली, सगळ्यांनी पाहिलं, रत्नाचा श्वासच थांबला होता. काय झालं असं? बराबर बरोबर माणसं गोळा झाली तर रत्नाच्या आई वडिलांना फोन लावला, भावाला फोन लावला, सर्वांना बोलून घेतलं. पै पाहुणे जमले, गावातली सगळी माणसं जमली. आता विल्हेवाट लावायची, सारी व्यवस्था झाली. प्रेत आपण किती दिवस ठेवणार आहोत घरात? रडारडी गोंधळ सगळा सगळा. रत्नाच्या आई तर धाय मोकलून रडत होती बिचारी. झालं, घरापुढे शेणकूट पेटवलं, कळश्यामध्ये भात शिजत ठेवला, तिरडी बांधली, त्याच्यावरती ते प्रेत आणून ठेवलं. आता लोक प्रेत उचलणार, तोच रत्ना पटकन उठली आणि बसली. काय झाले, का रडतायत माणसं? रत्ना विचारत होती, अरे बाळा, काय एवढे लोक जमल्यात, कशासाठी आलाय तुम्ही, कोण आहात तुम्ही? अगं रत्ना, तुम्हाला ओळखलं नाहीस, मी सुनील, तुझा नवरा. कोण सुनील? तुम्ही माझा नवरा नाही. तर रत्नाची आई धावत पळत तिथं आली आणि म्हटले, ए पोरी, मला ओळखलंस का? मी तुझी आई, मी तुझी आई. तू माझी आई नाहीस, तू माझी आई नाहीस. सर्वच माणसांना आश्चर्य वाटत होती, ती कुणालाच ओळखत होती. दादासाहेब पुढे गेले, दादासाहेबांना सुद्धा तिने ओळखलं नाही. ती म्हणे, नाही, तुम्ही माझे कोणी नाही, मी तुमची कोणी नाही. एवढा जमलेल्या समोर सगळे आश्चर्य करत राहिली की रत्ना मेली, तिरडीवर तिला ठेवली, पुन्हा जिवंत झाली आणि आता घरातल्या कुणालाही ती ओळखत नाही.
पण माणसं किती वेळ थांबणार आहेत? रत्ना जीवन झाली ही एवढंच सगळ्या दृष्टीनं महत्वाचं होतं. लोक पांगलीत, निघून गेलीत. यशोदा वारंवार म्हणायची, बाळ तुझं नाव रत्ना आहे. नाही, माझं नाव मंगल आहे. म्हणजे तुम्ही कोण आहात? तुम्हाला मी ओळखत नाही. अगं मी तुझी सासू. नाही नाही, तुम्ही माझी सासू नाही. हा सुनील तुझा नवरा आहे. नाही, माझं लग्न त्या सुनीलशी झालेलं नाही, माझं लग्न वीरेंद्रशी झालेलं आहे. सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं, नेमकं कशामुळे घडलंय, काय कारण आहे? मला माझ्या घरी नेऊन सोडा, माझ्या घरी नेऊन सोडा, मला इथं थांबायचं नाही. माझ्या आई वडिलांकडे मला नेऊन सोडा. कोण कोण तुझे आई वडील? वसंतराव. वसंतराव माझे वडील आणि माई माझी आई. कुठं राहतात ते? रायगडला राहतात. मला सोडा, मी तुमची, मला सोडण्यासाठी जे खर्च येईल तुम्ही तुम्हाला पैसे देईन, माझ्या वडील तुम्हाला पैसे देऊन टाकतील, मला इथं थांबू नका मला. अगं रत्ना तू, मी रत्ना नाही, मी मंगल आहे, मंगल. किती विचित्र घटना होती. निघाली बाबा. दादासाहेब, रत्ना आणि सुनील तिघजण गाडी करून निघाली. रायगडला पोचली. ती सांगल त्या दिशेने गाडी नेली जात होती. तिच्या एका घरासमोर गाडी जाताच तिनं पटकन उडी मारली, धावत पळत शिरली आणि आतमध्ये गेल्या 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 एका बाईला तिनं पटकन मिठी मारली, माई माई म्हणून हंबरडा फोडला. ती बाई, ती माई, तिला हे आश्चर्य वाटत होती, कोण आले आमच्या घरी, कुठलीही मुलगी. माई, तू मला ओळखलं नाहीस, मी तुझी मंगल. नाही नाही, तू माझी मंगल नाहीस. नाही बाळा, तू माझी मंगल नाहीस. नाही आई, कशा म्हणतेस तू? माई, तू माझी आई आहेस ग, आई आहेस तू. पप्पा पप्पा सांगा ना आईला. वसुंधरा पूर्ण पण तिच्याकडे आश्चर्याने बघत होती. असली मुलगी आपली नव्हती दिसायला, अशी मुलगी नव्हती आपली. पप्पा पप्पा, खरंच मी तुमची मंगल आहे पप्पा. ती धावत पळत आत गेली, हवं तसं ते आपल्या तिचा म्हटले, हा माझा रूम आहे, या रूममध्ये गेली, तिच्या आवडीच्या वस्तू बाहेर काढल्या, म्हटले बघा या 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 बघा, हे हा माझा रूम, इथं मी अभ्यास करायची, इथं मी वाचत बसायचे. ती सांगत होती ते खरं होतं, पण ती मंगल नव्हती.
मंगल साऱ्या घरातल्या वस्तू ओळखली, माणसं ओळखलीत, जुन्या घटना सांगितल्या, पण तिचे वडीलही तिला, वसंतरावही तिला मुलगी समजायला तयार नाही. मोठा पेच निर्माण झाला होता. इकडे दादासाहेबांना पण मोठा प्रश्न पडला होता, ही नेमकी कोण आहे? आणि इकडं वसंतराव आपली मुलगी हे आहे असं समजायला तयार नव्हते. वसंतरावच म्हटले, दादासाहेब आपण दोघं बाजूला बसू, नेमकं कसं घडलं, काय घडलं तेवढं मला सांगा. दादासाहेबांनी घडलेली घटना सगळी वसंतरावांना सांगितली. वसंतरावांनी त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात घळघळ पाणी आलं. म्हटले, मला ही मंगल नावाची मुलगी होती, पण दुर्दैवानं 15 दिवसापूर्वी 17 तारखेला ती गेली. 17 तारखेला का नाही? त्याच वेळेस आमची रत्ना बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाली म्हणजे आम्ही मयतच झाली होती ती, पण सावध झाल्याने तिने मंगल म्हणून स्वतःचं नाव संबोधायला सुरुवात केली. हा गुंता कसा काय झालेला आहे? दादासाहेब, यावर आपणापेक्षा पुनर्जन्मावरती ज्यांनी अभ्यास केलेला आहे, PhD केलेली आहे, संशोधन केले, अशा व्यक्तीकडे आपल्याला जावं लागेल आणि याबद्दल हे नेमकं काय घडलंय ते सांगावं लागेल. मला मान्य आहे, कुठे असले तरी सुखी असावं याच्यापेक्षा माझी अपेक्षा दुसरी काही नाही. मग हे दोघांनी त्यांच्याबरोबर सुनील हे कुलाब्याला एका PhD झालेल्या, सायकोलॉजी झालेल्या, पुनर्जन्मावरती अभ्यास केलेल्या थिटे नावाच्या व्यक्तीकडे गेले. थिटेने दोघांची बाजू ऐकून घेतली. वसंतरावांनीच आपली बाजू सांगितली, त्याच्यानंतर दादासाहेबांनी आपली बाजू सांगितली आणि मग अनुमान काढलं. दादासाहेब, तुमची मुलगी गेली कशी? ती विहिरीत पडून मेली. नवऱ्याच्या घरी होती ती. वीरेंद्रशी तिचं लग्न झालं होतं, पण त्याचं कधी जमत नव्हतं. ते शेतातमध्ये काम करत असताना विहिरीतमध्ये पडली असे तिकडचे लोक सांगतात, पाहणारं कोणी नव्हतं. हां, तिला जगायचं होतं, तिला तुमच्या मंगलला जगायचं होतं.
किंवा तुम्हाला भेटायला तिला यायचं होतं, पण ती काहीतरी डाव साधला गेला असावा किंवा काही अपघात घडला असावा म्हणून ती विहिरीत पडली किंवा पाडली गेली किंवा ढकलली गेली असेल. तिचा आत्मा मागं राहिला. आणि त्याच वेळेस ही रत्ना नावाची दादासाहेबांची सून ही मयत झाली, पण मंगलचा आत्मा तिच्या शरीरात प्रवेश करता झाला. रत्ना जिवंत झाली, मयत झालेली आत्म्याने तिच्या शरीरात प्रवेश केल्या केल्या ती जिवंत झाली. पण मंगल इकडे गेलेली होती. म्हणजे मंगलचा आत्मा या रत्नाच्या शरीरामध्ये वावरत होता. रत्नाचं शरीर होतं, परंतु आत्मा मात्र मंगलचा होता. ही घटना घडली आणि मग त्या ठिकाणी वसंतरावाने निर्णय घेतला की ही मंगल अर्थात रत्ना ही तुमच्या घरी नांदेल. माझी मुलगी तर आता गेलेलीच आहे, त्या नवऱ्याकडे तिच्याकडे वीरेंद्रकडे पाठवायची माझी अजिबात इच्छा नाही. ही मुलगी रत्ना म्हणून तुम्ही सांभाळा, मंगल म्हणून तुम्ही सांभाळा आणि तिचा संसार सुखाचा होऊ द्या.